कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण गुरुदत्त नर्सरी, निलंगे ग्रीन सिटी, कर्जत. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
ए कोयत्या वत पाणी. ए कोयत्या वत पाणी.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता शंभू oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा तनपुरे super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.